छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी महाराष्ट्रामध्ये दख्खनमध्ये बहामनी साम्राज्य होतं. तर निजामशाहीमध्ये सत्तर ते ऐंशी टक्के मराठा सरदार होते. त्याच्यामध्ये शहाजीराजे भोसले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील.
ओके. हां, मग स्वराज्याची स्थापना करायची ही संकल्पना नक्की आली कुठून?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी शहाजीराजांनी तीन वेळा प्रयत्न केलेला स्वराज्य स्थापनेचा, हे कोणाला माहीतच नाहीये.
हं.
बादशाह असतो शहाजहान, याला पत्र लिहितात की माझे वडील श्री शहाजी राजे यांना तुमची चाकरी करायची.
हं. हां. नमस्कार, मी कल्पेश पाटील आज तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय the untold story या आपल्या सिरीजमध्ये. मागच्या भागात आपण गनिमी कावा काय असतो हे जाणून घेतलं. आता या भागामध्ये आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मा अगोदर महाराष्ट्राची परिस्थिती काय होती हे जाणून घेणार आहोत. तर रोहन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मा अगोदर आपल्या महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती होती अशी?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी महाराष्ट्रामध्ये दख्खनमध्ये बहामनी साम्राज्य होतं. आपल्याला आदिलशाह, कुतुबशाह, निजामशाह हे तर माहिती आहेत.
होय.
यांच्या यांच्यासोबत आणखी दोन शाही होत्या ज्या आपल्याला माहीत नाही आहेत भरपूर लोकांना, की imamshahi आणि baridshahi.
हं. अच्छा.
हां, हे दोन सुलतान आणखी होते. म्हणजे या टोटल पाच
पाच सत्ता होत्या.
पाच सत्ता होत्या महाराष्ट्रामध्ये. आणि ह्याच्या जर आपण खोलात इतिहास पाहायला गेलो तर याची सुरुवात झाली बहामनी साम्राज्याची चौदाव्या शतकात. म्हणजे चौदाव्या शतकात दिल्लीचा सुलतान असतो मोहम्मद तुघलक.
अच्छा.
आणि हा सुलतान असतो दिल्लीचा, याच्या विरुद्ध जे दख्खनेतले त्याचे जे सरदार लोक असतात ते बंड पुकारतात. म्हणजे याचं राजकारण जसं आपण बघितलं की औरंगजेब क्रूर होता, औरंगजेबाचं राजकारण खूप घाणेरडं होतं, तसा हा मोहम्मद तुघलकही तसाच असतो की याचं राजकारण एवढं घाणेरडं असतं आणि हा त्याच्या रयतेला, त्याच्या जनतेला चांगली वागणूक नाही देत, त्याच्या सरदारांना चांगली वाग वागणूक देत नाही.
हां. हां, हां. अच्छा.
तर लोक याच्याविरुद्ध बंड पुकारतात. त्याचे दख्खनमधले म्हणजे महाराष्ट्रातले जे सरदार लोक असतात त्याच्यामध्ये एक इस्माईल मक नावाचा एक सरदार असतो आणि हा इस्माईल मक त्याच्याविरुद्ध बंड पुकारतो आणि त्याच्याविरुद्ध युद्धाची तयारी करतो.
हं. हं.
आणि हा मोहम्मद तुघलक जो आहे तो त्याची फौज घेऊन महाराष्ट्रावर चालून येतो आणि इस्माईल मक सोबत लढाई करतो.
<clears throat> हं. अच्छा.
हां, आणि या लढाईमध्ये इस्माईल मकचा होतो पराभव. पण हा जेव्हा दख्खन येत येतो मोहम्मद तुघलक, तेव्हा याचे काही सरदार जे उत्तरेत असतात ते आपापसात बंड पुकारतात.
<chuckles>
आणि होतं काय तर मग याच्यामुळे मोहम्मद तुघलकला आता इथं इथून अर्धवट सोडून रिटर्न जावं लागतं.
हां.
त्याने इस्माईल मकचा तर पराभव केला आहे, पण त्याला तिथे स्टेबल करायचं असतं म्हणजे महाराष्ट्रामध्ये, पण ते करताना तो निघून जातो परत उत्तरेला.
हां. हां, हां.
आणि जे त्याचे सरदार लोक असतात त्यांच्यामध्ये एक असतो हसन गंगू, हा त्याचा एक महत्त्वाचा सरदार असतो, एक मेन सरदार असतो हा त्यांच्यापैकी एक.
ओके. हां. त्यांच्यापैकी एक. हं. हं.
आणि ह्या हसन गंगूला बाकीचे सरदार बोलतात की या मोहम्मद तुघलकला आपण सगळे मिळून बाजूला करू आणि तुला आम्ही सुलतानपद देतो.
हं.
आणि हे सर्व स- महाराष्ट्रातले जे दख्खनमधले सगळे सरदार आहेत ते एकत्र होतात आणि परत मोहम्मद तुघलक तुघलकवर आक्रमण करतात.
हां. ओके, हे सगळे मिळून करतात.
हा, आणि मोहम्मद तुघलकचा करतात पराभव.
ओके.
आणि इथून येतं बहामनी साम्राज्य. म्हणजे हा हसन गंगू, हा हसन गंगू आहे, याला सुलतानपद भेटतं.
हं.
तो त्याची राजधानी जी दिल्लीला होती तो इथे आपल्या महाराष्ट्रात हलवतो.
मस्त.
तर महाराष्ट्रात कुठे? गुलबर्गा, जसं सोलापूरचं ठिकाण आहे आपलं, तिथे तो त्याची राजधानी हलवतो.
हां, हां.
आणि इथून होते सुरुवात बहामनी साम्राज्याची. आता बहामनी का? ते इतिहासात असं वर्णन आहे की जो हा हसन गंगू आहे हा इराणचा बादशाह होता बहमन, त्याचा वंशज, म्हणून हा बहामनी साम्राज्य.
बहा ओके.
आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे की हा महाराष्ट्रात होता हसन गंगू, तर हा जेव्हा सरदार होता तर एक मामूली सरदार होता आणि त्याला लहानाचं मोठं केलं एका ब्राह्मणांनी, म्हणून बहामनी पण बोलतात त्याला.
हां. अच्छा.
तर असं दोन्ही वर्णन आहेत.
हो, दोन्ही गोष्टी आहेत.
हा, तर यामुळे असं बोलतात की इथून हसन गंगूपासून बहामनी साम्राज्याची सुरुवात झाली.
हा मूळचा कुठला असतो?
हा महाराष्ट्रातलाच, म्हणजे लहानाचा मोठा तो आपल्या इथेच झालेला आहे.
महाराष्ट्रात. अच्छा.
पण त्याचे जे वंशावळ म्हणजे त्याचे जे आधीची पिढी आहे ती इराणवरून आलेली असते.
हां. हां. ओके.
हा, तेराशे सत्तेचाळीस ते तेराशे अठ्ठावन्न हा हसन गंगूचा पिरियड आहे आणि याच्यात तो राज्यकारभार करतो, सुलतान असतो.
अच्छा.
आणि याच्यातली सर्वात मेन गोष्ट घेण्यासारखी हे आपल्याला म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की त्याचा जो सोलापूरला जेव्हा गुलबर्गला जी त्याचा एरिया असतो आणि तिची जी राजधानी असते त्याच्या त्याच्या राजधानीची राज्यभाषा ही मराठी होती.
अच्छा.
हा, म्हणजे या तेव्हा दोनच इम्पॉर्टंट भाषा होत्या त्याच्या सुलतान त्या कारकिर्दीमध्ये, मराठी आणि फारसी.
अच्छा.
हा, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
म्हणजे ही कधीची गोष्ट आहे?
तेराशे सत्तेचाळीस ते तेराशे अठ्ठावन्नच्या पिरियडमध्ये, ते चौदाव्या शतकातली गोष्ट आहे.
अरे बापरे!
आणि ह्याच्या पुढे तेराशे सत्तेचाळीस ते तेराशे अठ्ठावन्न हसन गंगू असतो आणि त्याच्या मृत्यूनंतर परत म्हणजे जे यांचे बंड असतात ते अंतर्गत यांच्या राजकारण वादातून परत चालू होतात आणि याच्यातून तयार होतात या पाच शाही, आदिलशाह, निजामशाह, कुतुबशाह, इमामशाह आणि बरीदशाह.
हं. हं, हं. परत चालू होतात. ओह!
मग हे पूर्ण महाराष्ट्राला पाच याच्यामध्ये वाटतात, तुकडे करून टाकतात.
हां. तुकडा. हां.
आणि महाराष्ट्र म्हणजे तेव्हा महाराष्ट्र आपला जो आहे तो नव्हता, त्याच्यामध्ये कर्नाटकचा पण प्रांत सामील होता, थोडाफार दख्खनीचा, गोव्याचा, तमिळनाडू असे थोडे थोडे प्रांत त्याच्यात होते.
सगळे मिक्स होतात.
हा, मिक्स होतं आणि थोडा उत्तरेचा भाग वगैरे असं मिक्स होतं. तर याच्यामध्ये हे पाच शाही तयार झाल्या आणि यातल्या दोन शाही, imamshahi, baridshahi, या आपापसात भांडूनच संपून जातात.
अच्छा.
आणि उरल्या तीन शाही त्या औरंगजेबाने स्वतः संपवल्या शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या काळात, की आदिलशाह, निजामशाह आणि कुतुबशाह हे औरंगजेबाने संपवलेल्या शाही आहेत.
तीन राहिले. ओके. कुतुबशाह. अच्छा.
हा, तर या पाच शाहीपैकी दोन शाही संपल्या.
हां.
या तीन शाही आदिलशाह, निजामशाह आणि कुतुबशाह यांचे जे कट्टर दुश्मन असतात आपण बोलतो, यांचा जो शत्रू असतो तो म्हणजे विजयनगरचे साम्राज्य.
आणि कुतुबशाह. हां.
विजयनगर म्हणजे दख्खन इथलं, म्हणजे आताच आपण बोलायला गेलो तर तमिळनाडू, कन्याकुमारी तिकडे खाली त्या प्रांतामध्ये विजयनगरचं साम्राज्य होतं.
विजयनगर म्हणजे हां. ओके.
विजयनगरचं साम्राज्य तेव्हा सर्वात मोठं हिं हिंदू साम्राज्य होतं.
म्हणजे आत्ताचं हम्पी का?
हा हा आणि ह्यामध्ये जर बोलायला गेलं तर जो विजयनगरचा राजा असतो रामदेवराय, हा रामदेवराय काय करतो, यांची आपापसात मधली भांडणं बघतो आणि तो दख्खनीतला प्र म्हणजे महाराष्ट्रातला प्रदेश काबीज करत सुटतो.
हां. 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 ओके.
आणि हे लोकांना कळतं की हा रामदेवराय आपल्याशी भांडून हा महाराष्ट्र काबीज करेल आज न उद्या.
हां.
मग हे तिघे एकत्र येतात आणि या रामदेवरायाचा पराभव करतात.
हं. अच्छा.
आणि इथून सुरुवात होते, म्हणजे इथून जे रामदेवरायाचा पराभव करतात इथून हिंदूंचं जे मोठं साम्राज्य असतं ते नष्ट होतं आणि इतिहासाला इथून सर्वात मोठी कलाटणी भेटते.
ओके.
आणि जो पंधरावा शतक आहे तो पूर्णपणे महाराष्ट्र असो की दख्खन असो की पूर्ण साऊथ झोन असो, तो या इस्लाम सत्तेखाली आपला पूर्णपणे जातो.
हं. ओके.
आणि महाराष्ट्रामधली जनता, परत हिंदू समाज हा एव यांचं एवढं खच्चीकरण होतं की म्हणजे मुळात यांना आता वालीच कोण उरलेला नसतो.
हं.
तर पंधराव्या शतकाच्या अखेरीस आता निजामशाही, आदिलशाही आणि कुतुबशाही.
हं. हं. कुतुबशाही.
तर आता कुतुबशाही बाजूला ठेवतो, त्याच्या राज्य करत असतो, पण निजामशाही आणि आदिलशाही यांच्यामध्ये आता निजामशाहीमध्ये सत्तर ते ऐंशी टक्के मराठा सरदार होते.
हं.
त्याच्यामध्ये शहाजीराजे भोसले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील, हे फुलटणकर, निंबाळकर, चव्हाण, देशमुख असे सगळे जास्तीत जास्त सरदार होते, ते मराठी सरदार होते, महाराष्ट्रीयन सरदार होते.
ओके. हां. अच्छा.
याच्या उलट आदिलशाहीमध्ये फवाद खान, मुस्तफा खान हे असे सगळे मुस्लिम सरदार होते. निजामशाहीमध्ये असताना शहाजीराजे एवढा पराक्रम गाजवतात की सोळाव्या शतकाच्या अखेरीस हिंदूंसाठी किंवा जी आपली महाराष्ट्रातली जनता असते त्यांना शहाजी राजांच्या रूपी एक आशेचा किरण भेटला,
हां. अच्छा, म्हणजे शहाजी राजे हे पहिले एक काय म्हणतात ना, लोकांना दिसलेले एक आधारस्तंभ.
आधारस्तंभ.
मग स्वराज्याची स्थापना करायची ही संकल्पना नक्की आली कुठून?
आता आपल्याला सर्वांना हे माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरीच्या म्हणजे महादेवाच्या मंदिरात शपथ घेतलेली, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी शहाजी राजांनी तीन वेळा प्रयत्न केलेला स्वराज्य स्थापनेचा, हे कोणाला माहीतच नाहीये.
हां. मंदिरात शपथ घेतली होती. हं. ओ.
सोळाशे एकोणतीस, सोळाशे तेहतीस आणि सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये असे तीन प्रयत्न केलेत त्यांनी. तर शहाजी राजांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माआधीही आणि नंतरही बाल शिवाजी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज लहान असतानाही खूप प्रयत्न केला आहे स्वराज्य स्थापनेचा. आणि त्यांनी पेमगिरीचा किल्ला म्हणजे संगमनेर येथे, आपल्या ते अहमदनगरला संगमनेर येथे तो किल्ला आहे पेमगिरीचा किल्ला, तिथे शपथही घेतलेली स्वराज्य स्थापनेची छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी.
हां. हं. ओ. आधी.
पण जी निजामशाही जेव्हा संपुष्टात येते, म्हणजे आदिलशाह आणि मुघल हे जेव्हा निजामशाहीवर चालून जातात तेव्हा ते निजामशाहीची जी बायको असते, कारण निजामशाह मेलेला असतो आणि निजामशाहीची जी बायको असते ती त्यांच्याकडे मदतीचा हात मागते शहाजीराजांकडे, आणि मदतीचा हात मागते तेव्हा शहाजीराजांना तिकडे जावं लागतं.
हं. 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 शहाजीराजांकडे. ओके.
आणि ह्या गोष्टीमुळे स्वराज्याचे प्रयत्न फसतात. आणि ह्याच्या पुढेही मुघलांनी आणि आदिलशाहीने अटॅक करून पण तीन ते चार वर्ष शहाजीराजे शा निजामशाही जिवंत ठेवतात.
ओ.
म्हणजे दोघं एकत्र चालून आलेत ते.
हां.
पण चांद बीबीला हे समजतं आणि शहाजीराजांना पण हे समजतं की हे पुढे एवढं चा म्हणजे कंटिन्यू हे दोघांचं आक्रमण जर असेल तर हे खूप कठीण होऊन जाणार आहे.
आक्रमण चालू आहे. हां. हं.
मग तेव्हा चांद बीबी मुघलांसोबत आणि आदिलशहासोबत तह करते आणि जी निजामशाही असते ते आदिलशाह आणि मुघल अर्धी अर्धी वाटून घेतात.
ओ.
आणि या सिच्युएशनमध्ये शहाजीराजांना आदिलशाह बंगळुरूची जहागिरी देतो.
ओके. म्हणजे ते तिकडे त्यांची ट्रान्सफर होऊन जाते जागेची.
हा, आणि निजामशाही ते संपली जाते.
संपुष्टात येते.
बंगळुरूची जेव्हा जहागिरी दिलेली असते त्याच्यानंतर काही काळानंतर ते विजापूरला येतात आणि तिथे आपले बाळ शिवाजी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मोठे बंधू संभाजी महाराज आणि आई जिजाऊ ह्या हे लोक असतात.
हं. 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 हं.
आणि तिथूनच ते स्वराज्याची संकल्पना दोघांना सांगतात, संभाजी महाराजांना पण आणि बाळ शिवाजी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना पण.
हां.
आणि ही त्यांची आणि आई जिजाऊंची ही संकल्पना असते. त्यांचं स्वप्न असतं की कर्नाटकामध्ये संभाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करावी आणि महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करावी.
ओ.
हा, ह्याच्या पुढे आई जिजाऊंसोबत बाळ शिवाजी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज पुण्याला येतात आणि पुणे प्रांताचा जो काही राज्यकारभार असतो, जी काही जहागिरीचा भाग असतो, तो सर्व ते अधिकार छत्रपती शिवाजी महाराजांना बारा वर्षाचे असताना दिले जातात.
हां. हां. दिले जातात. अच्छा.
आणि आई जिजाऊ आणि दादाजी कोंडदेव यांच्या अंडरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज ज्या प्रकारे कारभार तो हँडल करतात, राज्यकारभार हँडल करतात, याचं म्हणजे उत्कृष्ट असं वर्णन ॲबेकेरी आणि कफी खानने लिहून ठेवलंय.
हं. हं.
सव्वीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये रायरेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य स्थापनेची शपथ घेतात.
हं.
स्वराज्य स्थापनेची शपथ घेतल्यानंतर तोरणा, मुरुमगड, पुरंदर हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशहाच्या ताब्यात असलेले किल्ले जिंकले.
हं.
आणि जो आदिलशाह असतो त्याला समजून चुकतं की हे लोक माझ्या विरुद्ध बंडखोरी करतायत.
अच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा भाऊ संभाजी महाराज आणि वडील शहाजीराजे, हा फवाद खान आणि मुस्तफा खान या लोकांना शहाजीराजांना अटक करायला आदिलशाह पाठवतो.
तिघं पण. ओके.
आणि हे दगा फटका करून शहाजीराजांना अटकही करतात. मुळात शहाजीराजांना अटक करणं खूप कठीण गोष्ट होती, कारण त्यांचा जो दबदबा होता तेव्हा एवढा होता की खूप एकदम म्हणजे त्यांना अटक करणं खूप कठीण होतं.
हां.
पण हे दगा फटका करतात आणि जेव्हा त्यांचं सैन्य गाफील असतं तेव्हा त्यांना पकडतात.
हां. ओके.
आणि इथून जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकारणाची सुरुवात होते ती इथून खरी होते, वयाच्या अठराव्या एकोणीसाव्या वर्षी.
अच्छा.
तर आता होतं काय, महाराजांना शहाजीराजांना सोडवायचं आहे.
हां.
तर महाराज काय करतात, बादशाह असतो शहाजहान याला पत्र लिहितात की माझे वडील श्री शहाजी राजे यांना तुमची चाकरी करायची.
हं. हां.
आणि तो शहाजहान हसत हसत हे मान्य पण करतो आणि आदिलशहाला सांगतो की तू शहाजीराजांना सोडून दे, आणि त्यांना सोडावं लागतं.
ओ.
छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन करताना ॲबी केरे आणि काफी खान यांनी असं लिहून ठेवलंय की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा एखादा प्रदेश जिंकायचे तर तो मुघलांचा प्रदेश असू दे, मग तिथल्या मस्जिद असू दे किंवा चर्च असू दे किंवा या गोष्टी बायबल कुराण या गोष्टी त्यांना भेटल्या तर त्यांच्या नोकर वर्गातल्या लोकांना ते आदराने ती गोष्ट द्यायचे.
हं.
म्हणजे त्यांनी कधीही धर्माचा अपमान केला नाही कोणत्या.
ओके. ओ.
आणि जे मंदिर चर्च हे जे मुघल करायचे किंवा आदिलशाह हे जे इस्लाम धर्मीय करायचे, जे तोडून टाकायचे आपले मंदिर वगैरे, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही.
हं.
आणि राहिलं स्त्रियांचा प्रश्न, तर स्त्री समोरची कोणत्याही धर्मातली ती स्त्री असू दे, तिला आपल्या आईसारखी वागणूक द्यायची, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलेलं. आणि आपल्या सैन्यातला एखादा सैनिक जर एखाद्या स्त्रीसोबत त्याने चुकीची वर्तणूक केली तर त्याला कठोरात कठोर शिक्षा छत्रपती शिवाजी महाराज द्यायचे.
हं.
आणि आता ज्या आपण छत्रपती संभाजी महाराजांविरुद्ध ज्या लोक करतायत गप्पा, याच्यावर तर हा चपराक बोलतो ना आपण, ती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कारच असे होते, आई जिजाऊंचे संस्कारच असे होते, ते छत्रपती संभाजी महाराजांनी पुढे फॉलो केलेत.
हं. हां. हां. हं.
आणि जे स्वराज्याचे पण जे स्वप्न होतं ते छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी पुढे पूर्ण केले शहाजीराजांचं.
हं. हं.
हिंदवी स्वराज्य हा शब्द देशवाचक नसून धर्मवाचक आहे. आणि जे इस्लाम सुलतान लोक होते यांनी इस्लामच्या नावाने जे आपल्या स्त्रियांवर अत्याचार केले, जे रयतेवर अत्याचार करत होते, यामुळे शहाजीराजांनी स्वराज्याचं स्वप्न बघितलं आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी हे आणि मराठ्यांनी हे स्वप्न पूर्ण केलं.
हं. साकार केला. तर मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मा अगोदर महाराष्ट्रात काय चालू होतं हे आज आपण जाणून घेतलं. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे आम्हाला प्लीज सांगा. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.